तर
इलेक्ट्रिक ब्रशबद्दल थोडं सांगाल?
Electric brush is good, but असं मी नाही म्हणणार की it is very superior.
हं, हं.
पण नॉर्मल माणसांना normal manual toothbrush is also okay.
हं, हं.
त्यामुळे तुम्ही वारंवार काय खात राहिलं तर तोंडाचा pH खूप वेळासाठी लोच राहतं, म्हणजे it creates an acidic environment आणि ॲसिडिक एन्व्हायरमेंट म्हणजे बॅक्टेरियांसाठी ते फीस्ट असतं.
हं, हं.
तर त्यामुळे ते दाताच्या इनॅमलला वीक करतात आणि मग कॅव्हिटीज होण्याची शक्यता वाढते.
हं, हं. नमस्कार, मी ॲडव्होकेट समीक्षा साळवी. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं प्रवर्तनच्या पॉडकास्ट सिरीजमध्ये. तर आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर राधा नायक, ज्या डेंटिस्ट आहेत. 18 वर्षापासून त्यांची प्रॅक्टिस सुरू आहे आणि ज्या सर्टिफाईड इम्प्लांटॉलॉजिस्ट आहेत. तर भेटूया डॉक्टर राधा नायक. तर नॉर्मली आपण आपल्या सगळ्या बॉडीवर काम करतो, एक्सरसाइज करतो, स्किन केअर रुटीन करतो, मॉर्निंग रुटीन असतात, नाईट रुटीन असतात, पण आपण असं दातांवर वेगळं काही रुटीन किंवा असं काही काम करत नाही. तर दात किती इम्पॉर्टंट आहेत, तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना?
दात तर आपल्या आयुष्यात खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण दात नसले तर तुम्ही हसू शकत नाही, बोलू शकत नाही, उच्चारण स्पष्ट होत नाही त्याने, चावू शकत नाही व्यवस्थित, अन्न नीट चावलं नाही तर त्याचं पचन होत नाही.
बरोबर.
आणि मग त्याच्याकडून जे न्यूट्रिशन आपल्याला मिळायला पाहिजे ते न्यूट्रिशन मिळत नाही नीट चावलं नाही तर. तर मग ओव्हरऑल कॉन्फिडन्स आपला हॅम्पर होतो.
बरोबर.
तर मग ऑफकोर्स दात खूपच इम्पॉर्टंट आहे आयुष्यात.
असे कुठले डेंटल प्रॉब्लेम्स तुम्हाला नेहमी ऐकायला मिळतात पेशंट्सकडून?
डेंटल प्रॉब्लेम्स मेनली तर दात किडणे, कॅव्हिटीज, डेंटल कॅव्हिटीज ज्याला म्हणतात आपण, आणि हिरड्यांचा आजार म्हणजे पायरिया म्हणतात लोकल लँग्वेजमध्ये.
हं. हं. हं, हं, हं.
ते सोडून सेन्सिटिव्हिटी दाताची, ते पण व्हेरी कॉमन. तर थंड खाल्लं की एकदम होतो झंझनाट जिसको बोलते हैं.
हां. <laughs>
सो हे सगळं आहे नॉर्मल प्रॉब्लेम्स दाताचे.
ओके. आता नॉर्मली आपल्याला दात जर आपल्याला छान ठेवायचे आहेत तर कधीही चेकअप करायला पाहिजे? एकदम पहिलं चेकअप कधी करायला पाहिजे आणि आपण डेली लाईफमध्ये कधी कधी चेकअप करायला पाहिजे?
बाळाचा जेव्हा पहिला दात येतो 6 महिन्याने, तर first dental checkup should be between 6 to 8 months आणि जास्तीत जास्त 1 इयर, फर्स्ट बड्डेचा आधी एक चेकअप व्हायलाच पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि नॉर्मल रुटीनमध्ये एव्हरी 6 मंथ्स, 6 महिन्याने एकदा तरी तुमचा डेंटिस्टकडे जाऊन चेकअप, तपासणी करून घ्यायचं असतं.
ओके. आता थोडं आपण दातांच्या हायजीनबद्दल बोलूया. तर दात खूपदा लोकं घसाघसा घासतात, खूप जोरात घासतात.
बरोबर.
तर ते थोडं सांगा की कशा प्रकारे दात घासले पाहिजे किंवा दिवसातून किती वेळा घासले पाहिजे?
दात एकदम हलक्या हाताने घासायला पाहिजे, एकदम जोरात नाही घासायला पाहिजे, कारण त्याचा परिणाम इनॅमलवर होतो.
हं. हं, हं.
तर इनॅमलवर जास्त हार्ड ब्रिसल्सने ब्रश केलं तर इनॅमलवर स्क्रॅचेस येतात, तर that is not good. So एकदम हलक्या हाताने गोल गोल फिरवत, नाहीतर वरून खाली यूट्यूबमध्ये खूप सारे व्हिडिओज आहेत, modified Bass technique of brushing, तर ते जाऊन बघू शकता आणि त्या हिशोबाने ब्रशिंग करू शकता.
हां. okay.
ब्रश जे आहे, वरचा दाताला ब्रश करण्यासाठी 45 डिग्रीज अँगलमध्ये ब्रश पकडायचा आणि हिरड्या आणि दातांचा मध्ये नीट बॅक अँड फोर्थ स्ट्रोक्स आणि डाऊनवर्ड स्ट्रोक. तसेच खालचे दात जे आहे त्याला पण ब्रश आपण 45 डिग्रीजमध्ये पकडून बॅक फोर्थ आणि अपवर्ड स्ट्रोक्स असं करून ऑल फोर क्वाड्रंट्स, म्हणजे उजवा, डावा, वरचा आणि खालचा, 30 सेकंड्स इच क्वाड्रंट, असं 2 मिनिट ॲटलिस्ट ब्रश करावं लागतं.
ओके. सकाळी आणि
सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपेच्या आधी.
ओके. आणि अशा या सगळ्यासाठी आपण टूथब्रश कशी चूज करायची?
कंपल्सरी.
कुठला बेस्ट असेल?
टूथब्रश एकतर सॉफ्ट ब्रिसल्स असले पाहिजे, मऊ, आणि सेकंड त्याचं जे हेड असते ती छोटी असली पाहिजे, म्हणजे ते एकदम मागचा दातपर्यंत नीट पोचला पाहिजे.
हं. ओके.
तर
इलेक्ट्रिक ब्रशबद्दल थोडं सांगाल?
Electric brush is good, but असं मी नाही म्हणणार की it is very superior,
हं, हं. okay.
पण it is good for people like जे मेंटली डिसेबल्ड असतात किंवा आर्थरायटिसचे पेशंट असतात, तर ते लोकांना of course electric toothbrush is much more better.
हं, हं, हं. त्यांच्यासाठी बेटर आहे.
पण नॉर्मल माणसांना normal manual toothbrush is also okay.
Toothpaste कशी चूज करणार? कशी निवडणार?
टूथपेस्ट चूज करताना एकतर फ्लोरिडेटेड असलं पाहिजे, त्याच्यात फ्लोराईड कंटेंट असलं पाहिजे, त्यामुळे ते दाताची कॅव्हिटीपासून आपली रक्षा करते.
हं, हं.
तर फ्लोराईडयुक्त टूथपेस्ट आणि त्याच्यात ट्रायक्लोसॅन असलं की ते that is good. Any normal regular toothpaste like Colgate, Pepsodent, Oral B काही पण वापरू शकता.
ओके.
अरे,
आता माउथ वॉशबद्दल थोडं सांगा. काय ओके आहे वापरणं की नाही?
माउथवॉश रेग्युलरली तर नाही वापरायचं, Not every day.
हां, हां.
पण जर का हिरड्यांची काही सर्जरी झाली असेल किंवा दात काढलं असेल आणि तुमच्या डेंटिस्टने तुम्हाला सल्ला दिला आहे की हे वापरा माउथवॉश, तरच वापरायचं for that specific period of time.
हं, हं. हं. Okay.
तर रोज रोज वापरणे हे चांगलं नाही आहे दातांसाठी माउथवॉश.
आता दाताला जी कीड लागते किंवा आपण म्हणतो कॅव्हिटी आहे, तर ते टाळण्यासाठी काय काय करावं लागेल?
टाळण्यासाठी तर खूप सारे काही करू शकता. First is brushing twice a day, ते तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीतच आहे.
brushing.
आणि काय खाल्ल्यानंतर नीट चूळ भरणे, जे खूप वेळा आपण दुर्लक्ष करतो त्याकडे, <laughs> चूळ भरत नाही, पाणी पित नाही कधी कधी.
हं, हं. बरोबर. बरोबर.
तर नियमितपणे चूळ भरणे, every time you eat you have to rinse. तर हे गोल्डन रूल एक बनवूनच ठेवायचं.
ओके. आणि आता खूपदा काय होतं, की लहान मुलांना स्वीट खूप आवडतं किंवा चॉकलेट्स असतील, कँडीज असतील, गमीज असतील, त्यांना खूप जास्त आवडतं आणि त्यांना त्यांच्यापासून लांब ठेवणं खूप डिफिकल्ट आहे.
<laughs> हो, बरोबर.
त्यासाठी काय उपाय करता येईल?
त्यासाठी असं मी सांगणार, आता जेव्हा पण आपण काही खातो तेव्हा तोंडाचं जे pH असतं, pH लेवल ते कमी होतं, म्हणजे तोंड ॲसिडिक होतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे तुम्ही वारंवार काही खात राहिलं तर तोंडाचं pH खूप वेळासाठी लोच राहतं, म्हणजे it creates an acidic environment आणि ॲसिडिक एन्व्हायरमेंट म्हणजे बॅक्टेरियांसाठी ते फीस्ट असतं.
हं, हं.
तर त्यामुळे ते दाताच्या इनॅमलला वीक करतात आणि मग कॅव्हिटीज होण्याची शक्यता वाढते.
हं, हं.
तर एक तर फ्रिक्वेंट स्नॅकिंग जे आहे, दिवसभर आपण काही ना काही तोंडात टाकतच राहतो, ते सवय जे आहे ते कमी करायचं.
हं, हं. सगळंच राहतंय. ओके.
तर माझ्याकडे एक पेशंट होता, गोष्ट सांगते छोटीशी.
हं, हं. सांगा, सांगा.
तर त्याचा आजोबा त्यांना रोज तिला रोज चॉकलेट द्यायची आणि मग मी पेशंटच्या पेरेंट्सला बोलवलं आणि सांगितलं की हे आजोबांना सांगा ह्याला असं रोज रोज चॉकलेट नाही द्यायचं, दात सगळेच खराब झाले होते.
हां. रोज नको देऊ. हां.
तर पेरेंट्स बोलायला लागले ना, आजोबाला सांगितलं तर ते ऐकत नाही, ते म्हणतात असं माझा एकच नातू आहे, त्याला पण लाड नाही करता आला तर माझा आजोबा होण्याचा काय उपयोग आहे.
हं, हं. बरं, आपल्याकडे सगळं सुरू होतं स्वीटपासून आणि सगळं संपतं पण तिकडेच.
हो, तर आम्ही त्यांना असा उपाय केला की you take the chocolate, म्हणजे तुम्ही आजोबांकडून चॉकलेट घ्या, त्याला लेबल करा, मंडे, ट्यूजडे, वेनसडे असं गोळा करा फुल आठवड्याचं चॉकलेट आणि संडे संध्याकाळी बसून एकत्र सगळं खायचं.
हां. ओके. हां. ओके.
ओके, त्याने काय होणार की रोज रोज जे आपण चॉकलेट खातो आणि रोज रोज every time you eat chocolate ते तोंडाचं pH कमी होतो, तर ते होणार नाही.
हां, हां.
आणि एकदा चॉकलेट सगळं संपल्यावर एखादा फळाचा तुकडा, सफरचंद किंवा कॅरेट्स, फायब्रस फूड काही द्यायचं त्याला.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे काय होणार, दातात जे चिटकून राहिलेलं चॉकलेट ते सगळं आत जाणार.
हां, हां.
तर that way you can protect the teeth. So instead of exposing त्या चाइल्डला रोज रोज चॉकलेट्स रोज देण्यापेक्षा एकदाच द्या. So we can control frequent snacking असं.
ओके. आता खूपदा आपण नोटीस करतो की बॅड ब्रीथ आहे किंवा दाताचा कलर चेंज झाला आहे आणि हे इम्प्रेशन खूप चुकीचं असतं असं वाटतं लोकांना. त्याच्याबद्दल थोडं सांगा की काय आहे नक्की?
दाताचे शेड सगळ्यांचे वेगवेगळे असतात.
हं, हं.
तर असं नाही आहे की एकदम व्हाईटच तेच करेक्ट शेड आहे.
हां, हां.
So we have so many different shades.
एक म्हणजे खूपदा असं दाखवलं जातं ना की पांढरे दात आहेत म्हणजे एकदम छान दात आहेत, चांगले दात आहेत.
नाही, तर शेड म्हणजे त्याच्यावर काय डाग लागला असेल तर ते आपण स्केलिंगने काढू शकतो.
हां. हं, हं.
पण दाताचे जे नॉर्मल शेड आहे ते जर व्हाईट करायचं असेल तर एक व्हाईटनिंग ट्रीटमेंट, ज्याला आपण डेंटल ब्लिचिंग म्हणतो, ते करू शकतो.
हं, हं.
पण निरोगी दात आणि व्हाईट टीथ, सफेद दात हे दोघं वेगवेगळं गोष्ट आहे.
वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
तर आपल्या जोर मोस्टली निरोगी दात कसं राहणार, हां, त्याच्यावर असलं पाहिजे, ना की त्याच्या शेडवर असलं पाहिजे.
दातांवर असेल. बरोबर. जसं तुम्ही आता म्हटलात की स्केलिंग किती फ्रिक्वेंटली करायला पाहिजे, किती वेळा करायला पाहिजे?
साधारणतः 6 महिन्याने एकदा, 6 महिने ते वर्षातून एकदा करायला पाहिजे स्केलिंग.
ओके.
पण काही कंडिशन असेल जसं मधुमेह, डायबिटीज किंवा हिरड्यांचा काही आजार असेल किंवा स्मोकर असेल एखादा, तर ते 3 महिन्याने एकदा should be sufficient.
हं, हं. हं, हं. हं. आणि हे खूप स्केलिंगचा काही साईड इफेक्ट आहेत का? म्हणजे काही इम्पॅक्ट होतो का दातांना?
नाही, असं गैरसमज आहे समाजामध्ये की स्केलिंग केल्याने दात लूज होतो, तर असं काही नाही आहे.
हां.
Scaling is absolutely safe. स्केलिंगमुळे दात सैल होत नाही.
ओके. अजून एक अशी एक मिथ ऐकली, मे बी माहीत नाही मिथ आहे की काय आहे. दात काढला की आयसाईटवर त्याचा परिणाम होतो, नजरेवर त्याचा परिणाम होतो किंवा नजर जाते असं म्हणतात.
हो, हे पण एक सामाजिक गैरसमज आहे. दात वरच्या जबड्याचे दात डोळ्यांच्या जवळ असं वाटतं, पण दाताची नस आणि डोळ्यांची नस ती वेगवेगळी असते.
हां, हां.
त्यामुळे दात काढल्यानंतर डोळ्यांच्या दृष्टीवर काहीही परिणाम होत नाही.
अशा तुम्ही काय काय मिथ ऐकले? जसं की आमच्याकडे म्हणतात की चहावर पाणी प्यायलं की दात खराब होतात किंवा दात पडतात लवकर. अशा तुम्ही मिथ ऐकल्यात का?
<laughs> हो, हे सगळं कॉमन मिथ्स आहे का त्या स्केलिंग केल्यावर दात सैल पडतात, दृष्टी खराब होते, तर ते सगळं मिथच आहे, असं काही नाही.
<chuckles> हां. दातांची ट्रीटमेंट एक्सपेन्सिव्ह का म्हणतात? का असते एवढी एक्सपेन्सिव्ह?
मी त्याच्यावर असं म्हणणार की दातांच्या ट्रीटमेंट एक्सपेन्सिव्ह नाही आहे, तर your neglect is expensive.
हां.
किंवा छोटीशी कीड असेल दातात एकदम बारीकशी, तो we can just fill it ना, फिलिंग करू शकतो त्याच्यात, तर ते कमी महाग असतं.
हां. ओके.
आणि तुम्ही जर वेट केलं तर ते वाढू दिलं तर मग कीड नसापर्यंत पोचते, त्याच्यानंतर त्याला रूट कनाल करावं लागतं, मग त्याला कॅप बसवावी लागते.
हं, हं. हं, हं.
आणि अजूनही थांबलं, दात दुखते दुखते, काय काय लोक मेडिसिन घेतात आणि जात नाही डॉक्टरांकडे. त्यामुळे एक स्टेज असं येतात की तो दात रूट कनाल करूनसुद्धा आपल्याला वाचवता येत नाही, तेव्हा ते दात काढावं लागतं. मग काढून ते इम्प्लांट्स बसवावी लागते.
बरोबर.
तर जेवढं तुम्ही वेट करणार तेवढं त्याची कॉस्टिंग वाढत जात.
कॉस्टिंग वाढत जाणार. आता खूप सारे ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहेत, त्याच्याबद्दल थोडं सांगा की अशा नवीन ट्रीटमेंट ज्या अजून प्रेक्षकांना आपल्या माहीत नाही आहेत.
नवीन ट्रीटमेंट आता तर 3D scan आहे, जेणेकरून आपल्याला ते आधी इम्प्रेशन घ्यायचं क्लेसारखं मटेरियल लावून, ते आता बंद झालं आहे ऑलमोस्ट टोटली.
हं, हं. हं, हं.
तर एक स्कॅनरचे मदतीने आपण स्कॅन घेऊन ते डिरेक्टली लॅबला ईमेलवर पाठवू शकतो आणि तर प्रोसेस फास्ट झालं आहे. ते आहे.
अलायनर्सबद्दल थोडं सांगा. अलायनर्स.
अलायनर्स इज, हो, अजून एक नवीन ट्रीटमेंट, व्हेरी गुड. तर आपण आधी ते ब्रेसेस लावायचं दातात, तर त्याच्याऐवजी this is an alternative to braces.
हं, हं.
Transparent ट्रेसारखं असतो, फक्त ते डिफरंट सेट्स भेटणार तुम्हाला.
हं, हं.
ते प्रत्येक आठवड्याला एक सेट चेंज करायचं असतं किंवा जसं तुमचा डेंटिस्टने सुचवलं असेल तसं यूज करू शकता आणि दात तुमचे अलाईन होऊ शकता, म्हणजे वेडेवाकडे दात तुम्हाला सरळ करता येईल without the use of braces.
हं, हं. Okay. आता दातांना स्ट्रॉंग ठेवण्यासाठी काही पदार्थ आहेत का जे आपण खाल्ले पाहिजेत, डेली लाईफ आपल्या डाएटमध्ये असायला पाहिजेत, असे कुठले पदार्थ आहेत?
दातासाठी स्पेसिफिक म्हणजे ते आपल्या बॉडीसाठी पण चांगलंच असतात. लाईक कॅल्शियम रिच फूड म्हणजे दूध, पनीर, चीज किंवा पालेभाजी, ग्रीन फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, फ्रूट ज्यूसपेक्षा होल फ्रूट.
फ्रूट.
हां, ते सगळं, हे सगळं चांगलंच आहे दातासाठी.
आणि असे कुठले पदार्थ आहेत जे अवॉइड करायला पाहिजे?
अवॉइड करायला पाहिजे म्हणजे गोड आणि चिकट, गोडपेक्षाही चिकट पदार्थ असतात, जसे चिप्स, बिस्किट, जे दाताला चिटकून राहतं, हे सगळं पदार्थ आपल्याला अवॉइड करायला पाहिजे.
हां, हां. हं, हं.
किंवा खाल्लं तरी त्याच्यानंतर व्यवस्थित चूळ भरणे, ब्रश करणे, हे सगळं इम्पॉर्टंट आहे.
चूळ भरायला पाहिजे. तर नॉर्मली काय होतं की काहीतरी थंड प्यायलो किंवा गरम प्यायलो तर दोन्ही केसमध्ये एक झंझनाहट जाणवते किंवा काहीतरी सेन्सिटिव्हिटी जाणवते. तर त्याबद्दल काय सांगाल? की त्याच्या खूपदा म्हणतात की अरे टूथपेस्ट घेतली की बरं होऊन जाईल किंवा ही टूथपेस्ट वापरा ओके होऊन जाईल.
तर सगळे केसेस फक्त टूथपेस्टने बरं नाही. आपल्याला चेकअप करावं लागणार की दात किडले आहेत का कुठे किंवा हिरड्याचा काही प्रॉब्लेम आहे का, किंवा कशा सेन्सिटिव्हिटी कशामुळे आहे, हे डायग्नोज करणं फार महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
मग त्यानंतर आपण टूथपेस्ट वेगवेगळ्या प्रकारचे आहे, आता वेगवेगळं प्रॉब्लेम्सला वेगवेगळं टूथपेस्ट आहे.
आता टूथपेस्टवरून आठवलं, ते नमकवाला टूथपेस्ट असं काय आहे का?
तर ते
म्हणजे ते स्पेसिफिक चांगलं आहे की नाही?
<laughs> ॲज we all know की salt is natural antibacterial, पण असं काही नाही आहे की that is superior to other toothpaste.
हं, हं. हं.
असं तर सेमच आहे काय.
ओके.
फक्त टूथ पावडर जे असायचे, टूथ पावडर, तर आम्ही असं सजेस्ट करणार ते वापरू नये, कारण चारकोल आणि टूथ पावडर दोन्हीही नाही वापरलं नाही पाहिजे, कारण त्याने ते एनॅमलवर स्क्रॅचेस येऊ शकतो, तर not recommended.
हां, हां. चारकोलसुद्धा वापरतात का? हां. वापरलं नाही पाहिजे. तर गोड खाल्ल्यानंतर काही लोकांना खूप जास्त पेन व्हायला लागतं दातांमध्ये. तर मग त्याबद्दल काय सांगाल? आज काही लोकांनाच होतं पण हे. <chuckles>
गोड खाल्ल्याने पेन तेव्हाच होतो जेव्हा दातात काही कॅव्हिटी आहे.
हां, हां.
तर एकदा डेंटिस्टकडे घेऊन एक्सरे घेऊन ते चेकअप करायला पाहिजे की कॅव्हिटीज आहे की नाही आणि त्याचं फिलिंग उपचार करून घ्यायला पाहिजे, तर ते प्रॉब्लेम तुमचं सॉल्व्ह होईल.
तर पूर्वी कसं व्हायचं की दात किडला म्हणजे तो काढून टाकायचा असं होतं. तर आता रूट कॅनलने ते आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. तर काही लोकं 3 महिन्याची ट्रीटमेंट घेतात, काही त्यांना 3 सेशन्समध्ये, काहींना 7 सेशन्समध्ये, असं प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तर त्याबद्दल थोडं सांगा की कशाप्रकारे प्रोसिजर असते?
काढलं तर नाही पाहिजे.
हं, हं.
जोपर्यंत होते तोपर्यंत दात रूट कनाल करून, म्हणजे रूट कनालमध्ये आपण दाताचे नस काढतो आणि त्याच्या जागी आर्टिफिशियल मटेरियल आपण भरतो, फिलिंग मटेरियल, पण दात तिकडे टिकून राहतं आणि दाताचे जे काम आहे जेवण्याचं, चावण्याचं, ते चालू राहतं.
हां. हं. हं.
त्यामुळे रूट कनाल करून दात वाचवलाच पाहिजे. पण ते सिटिंग्स व्हेरी करतात की तुमचे दात आता कुठल्या कंडिशनमध्ये आहे. इन्फेक्शन जर जास्त असेल तर ते दाताला ड्रेसिंग देऊन देऊन आपल्याला पहिले इन्फेक्शन कमी करायला लागतात. तर ते सिटिंग्स व्हेरी करतं की इन्फेक्शन किती आहे आतमध्ये. तर आपण आज रूट कनाल सुरू केलं, एक आठवड्याने परत बोलवतो, मग एक्सरे घेतो, मग बघतात की इन्फेक्शन कमी झालं आहे की नाही झालं आहे किंवा ड्रेसिंग रिपीट करतो. तर असं 3 to 6 sittings लागू शकते depending on the condition of the tooth.
आता पूर्वी असं होतं की या सगळ्या ट्रीटमेंटमध्ये खूपदा मेटल यूज करायचे. तर आता आपण काही ट्रीटमेंट बघतो त्यामध्ये मे बी सेम कलर्स असतं, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा की कॅप्स कशा प्रकारे?
कॅप्सबद्दल बोलते. हो, आधी मेटलचे असायचे, आता तर खूप डिफरंट डिफरंट मेटल सिरॅमिक, म्हणजे आतमध्ये मेटलच असतो पण त्याचं बाहेरून एक सिरॅमिकचं कवर असतात, त्याने आपल्या दाता सोबत मॅचिंग करता येते. अजूनही दुसरं आहे नवीन मटेरियल म्हणजे झिरकॉनिया. तर झिरकॉनियामध्ये काय होतो, आतमध्ये मेटलचा लेअर पण नसतो, आतमधला लेअर एक मेटल ऑक्साईड असतो. त्याने काय होतं, it is translucent, म्हणजे त्याच्यातून लाईट पास होतो. तर जर समोरचा दात असेल तर एक्झॅक्ट मॅच करता येते बाजूचा दाताला.
आता हॉर्मोनल चेंजेस, आपल्या हॉर्मोन्समधला बदल हा दातावर इम्पॅक्ट करतो?
हो, नक्की करतो ते. आता आपल्या आयुष्यात खूप वेळा असं असतं जेव्हा हॉर्मोन्सचा बदल होतं, जसं प्युबर्टी, मेन्स्ट्रुएशन, मग प्रेग्नन्सी मध्ये आणि मेनोपॉज. तर ह्या सगळ्या वेळेत बॉडीमध्ये हॉर्मोन्सचं चेंजेस झाल्यामुळे त्याचा परिणाम हिरड्यावर होतो. तर हिरडीत सूज येणे किंवा ब्लिडिंग गम्स, हिरडीतून रक्त येणे. तर ह्या वेळेत आपण क्लिनिंगचं, we should take care of the cleaning part आणि डॉक्टरांकडे जाऊन एकदा क्लिनिंग करून घ्यायचं, कारण लोकल फॅक्टर्स, टार्टर जमा होतो दातांमध्ये दगडसारखं, तर ते असले की हे सगळं हॉर्मोन्सचा इफेक्ट जास्त होतो हिरड्यांवर.
ओके. भारतामध्ये तोंडाच्या कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे.
हो.
तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, भारत हे नंबर 1 पोझिशनमध्ये आहे आता ओरल कॅन्सरचं. तर त्याचा मेन रिझन आहे तंबाखू, गुटखा, हे सगळं what ever tobacco products. तर हे सगळंपासून, स्मोकिंग, अल्कोहोल, हे सगळंपासून आपण लांब राहायचं.
<laughs> तर हे खूप महत्त्वाचं सजेशन मॅडम आपल्याला देतात.
<laughs> मेन असं आहे. आणि <laughs> सेकंडली दर 6 महिन्याने एकदा डॉक्टरांकडे जाऊन चेकअप करायचं आणि तोंडात काय अल्सर आलं, ते 15 दिवस झालं हील होत नाही, तर नक्की आपल्याला डॉक्टरांकडे जाऊन कधी कधी ते बायोप्सी करायला लागतं.
तोंडात काय लाल किंवा पांढरा डाग आहे जे खूप दिवसापासून आहे, तर ते पण आपण बायोप्सी करून एकदा चेक करून घेतलं पाहिजे की हे कॅन्सरचा काही प्रकार तर नाही आहे. या सोडून पण तोंड उघडताना जर त्रास होत असेल किंवा गिळताना त्रास होत आहे आणि खूप दिवस झाले, तर डेफिनेट चेकअप is must. तर हे सगळं लक्षण आहे.
बेसिकली आपल्याला 6 महिन्यानंतर आपल्याला चेकअप करायचंच आहे, पण असे काही आपल्याला सिमटम्स दिसतात तर आपल्याला चेकअप करायचं आहे.
अर्ली साइन्स. हो, नक्की.
तर अजूनही खूप लोकांना सवय आहे की ते मशरीनी दात घासतात, तर त्यांना काय सांगाल?
मशेरी वापरायला नाही पाहिजे. त्याच्यात पण तंबाखू असते, that is a burnt tobacco. तर तंबाखूचे जे काय हार्मफुल इफेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये पण आहेच. तर it's total नाही वापरायला पाहिजे. नॉर्मल टूथपेस्ट, स्टँडर्डाइज टूथपेस्ट.
खूप लोकांना सवय असते की जेवल्यानंतर दातात काडी घालणं किंवा टूथपिक किंवा सेफ्टी पिन सुद्धा यूज करतात.
हो, तर हे सगळं टूथपिक किंवा सेफ्टी पिन अजिबात यूज करू नये. त्याच्याऐवजी इंटरडेंटल ब्रश म्हणतात, ते एकदम बारीक असतात, दाताचं मध्ये जाऊ शकतो. तर इंटरडेंटल ब्रश किंवा आता फ्लॉसिंग असं धाग्यासारखा असतो, ते पण यूज करू शकता.
धागा असतो.
नाहीतर आता नवीन आलं आहे वॉटर फ्लॉसर. तर एक पाणीचं बारीक धार निघतो त्या मशीनातून आणि त्याने पण क्लीन करू शकतो. It is very good, दातांसाठी खूप चांगलं आहे आणि हिरड्यांना पण काही नुकसान होत नाही त्याने आणि दाताच्या मध्ये काय अडकलेले अन्नकण पण निघून जातात. तर definitely all these products are recommended.
आत्ता आपण थोड्या वेळापूर्वी डिस्कस केलं की बॅड ब्रीथ, तर खूपदा लोकांना सवय असते मिंट खात राहायचं किंवा जेवल्यानंतर पान खायचं किंवा च्युइंगम खायचं, तर त्याबद्दल थोडं सांगा.
पान एखाद्या वेळी खाऊ शकतात, रोज नाही. आणि त्याच्यात सुपारी नाही असलं पाहिजे, कारण सुपारी अगेन, सुपारीने पण वेगवेगळ्या प्रकारचं तोंडाचा आजार, जसं ओरल सबम्युकस फायब्रोसिस म्हणतात, म्हणजे काही वेळानंतर तोंड उघडत नाही नीट, तर तोंड उघडताच येत नाही, तर हे सगळं होऊ शकतात फ्रॉम सुपारी.
नसली पाहिजे. सुपारी.
अरेका नट म्हणतात, तर ते नसला पाहिजे. पान कधी कधी, समटाईम्स it's okay, रोजचं सवय नाही लावायचं. च्युइंगमबद्दल शुगर फ्री च्युइंगम्स आता मार्केटमध्ये खूप आलेलं आहे, तर that is good for your teeth, कारण त्याने थुंकी जास्त येते आणि ते दात क्लीन करतात मग. तर शुगर फ्री च्युइंगम्स घेऊ शकता.
आता आपण बघतो खूप सारे सेलिब्रिटीज जे आहेत त्यांचे जुने फोटोज आणि नवीन फोटोज, त्यांची आधीची स्माईल खूप वेगळी असते आणि आता ते काहीतरी वेगळे दिसत असतात. सो स्माईल मेकओव्हर करतात, तर त्याबद्दल थोडं सांगाल?
स्माईल मेकओव्हरमध्ये ते दातांवर लॅमिनेट्स किंवा विनियर्स याला म्हणतो आपण, ते लावतात. तर त्याने स्माईल चांगले दिसते, पण त्यावर खूप सारे रेस्ट्रिक्शन्स पण असतात. तुम्ही समोरच्या दाताने काही चावू शकत नाही. तर असं मी नाही म्हणणार की हे सगळ्यांसाठी आहे.
हां, हां.
जर लॅमिनेट्स, विनियर्स न करून आपल्याला दात अलाईन करता आलं व्यवस्थित अलायनर्सने किंवा ब्रेसेसने, तर ते एक बेटर ऑप्शन आहे rather than going for laminates and veneers.
तसंच नाही.
पण लॅमिनेट्स अँड विनियर्स लवकर होतो, 2-3 सिटिंगमध्ये होतो आणि अलायनर्स केलं तर जास्त 6 महिने, 8 महिने असं वेळ लागतो.
हं, हं. वेळ घेतो.
तर पण that is a better option, life लाँगसाठी ते चांगलं ऑप्शन आहे.
चांगला ऑप्शन आहे. तर काही केसेसमध्ये असं आपण बघतो की ॲक्सिडेंटमध्ये एखादा दात तुटला किंवा कुठून तरी पडले तर दाताचा थोडासा तुकडाच गेला आहे. तर मग अशा केसेसमध्ये कशा प्रकारे आपण त्यांना हेल्प करू शकतो?
जर का लहान मुलगा असेल अराउंड 8-9 इयर्स आणि सायकल चालवताना पडला, तर त्यांच्यामध्ये काय होतो, मोस्ट ऑफ the time तर पूर्ण दात असं बाहेर पडतो.
हं, हं. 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 हां, हां.
तर ते असं काही झालं तर तो दात आपल्याला दिसलं तर ते ना दुधामध्ये टाकून तुम्ही डेंटिस्टकडे नेऊ शकतात आणि डेंटिस्ट तोच सेम दात तुमचा तोंडात तो इम्प्लांट करू शकता. तर ह्याकडून तुमचा दात, ओरिजिनल दात वाचवता येते.
ओके. हां, हां.
आणि जर का मोठ्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला, अर्धा दात तुटलं, तर आपण एक्सरे घेऊन बघू शकतो की दात वाचवता येते की नाही, कारण मुळापर्यंत फ्रॅक्चर असेल तर आपल्याला काढून इम्प्लांट लावता येईल.
हं, हं. हं, हं.
पण जर का वाचवता आलं तर पोस्ट अँड कोर वरती बिल्डअप करून, रूट कॅनल करून ते दाताला वाचवता येतील.
वाचवता येईल. ओके, आता वळूया आपण आपल्या पुढच्या सेक्शनकडे, रॅपिड फायर राऊंड. तर पहिला प्रश्न असा आहे की चहानंतर पाणी प्यायलं तर मग दात पडतात, हे मिथ आहे की फॅक्ट आहे?
मिथ.
ओके. आणि दात काढूनच टाकला तर त्यानंतर त्याचा परिणाम नजरेवर होतो किंवा नजर जाते असं म्हणतात.
मिथ.
स्केलिंगचा इम्पॅक्ट होतो दातांवरती खूप जास्त.
Myth.
Bad impact basically, myth आहे.
सैल होत नाही दात स्केलिंग केल्याने.
ओके. आता मला सांगा की फ्लॉसिंग करायला पाहिजे की टूथपिक यूज करायला पाहिजे?
Of course flossing.
Okay. Toothpaste की टूथ पावडर?
टूथपेस्ट.
आणि सॉफ्ट ब्रिसल्सवाला ब्रश यूज करायला पाहिजे की हार्ड?
नेहमी सॉफ्ट ब्रिसल्स.
तर thank you so much तुम्ही इथे आलात. मला माहिती आहे तुम्ही खूप, तुमचा स्केड्यूल खूप बिझी असेल आणि फक्त या पॉडकास्टसाठी तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद. तर आपल्या प्रेक्षकांना जर तुम्हाला भेटायचं असेल तर मग कुठे यावं लागेल?
मी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करते, तर ज्युपिटर हॉस्पिटल डेंटल डिपार्टमेंटमध्ये कॉन्टॅक्ट करा.
ओके.
माझं अपॉइंटमेंट तिकडेच तुम्हाला भेटेल.
सो मॅडमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि हॉस्पिटलचा ॲड्रेस आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करू. Thank you. तर हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा किंवा तुमचे काही सजेशन्स असतील, अजून कोणत्या विषयावर आम्ही पॉडकास्ट करायला पाहिजे हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तर तुम्हाला कॉन्टेंट आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.